श्रोते हो नमस्कार. कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, कुटुंब स्वास्थ्य कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत कोरोना नंतरचे आजार याविषयी डॉक्टर राम लाडे यांची ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेली मुलाखत. चला तर सुरुवात करूया मुलाखतीला. श्रोते हो नमस्कार. कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, दोन हजार वीस आणि एकवीसला कोरोना नावाचं एक मोठं वादळ अख्ख्या पृथ्वीवरती सगळ्यांच्या आयुष्यात येऊन गेलं. त्यामध्ये खूप लोकांना खूप प्रकारचे धक्के सोसावे लागले. आर्थिक, शारीरिक, मानसिक असे अनेक धक्के सोसत असताना या रोगानं निरोप घेतला. कोरोनाचं वादळ गेलं खरं, पण मागची पडझड ही अजूनही आपल्याला भोगावी लागते. त्यातलाच एक भाग म्हणजे कोरोनानंतर होणारे आजार. कोरोनामध्ये अनेक प्रकारचं सामाजिक कार्य सांगलीतल्या विवेकानंद वैद्यक प्रतिष्ठान यांच्यामार्फत विवेकानंद हॉस्पिटल इथं डॉक्टर राम लाडे यांच्यातर्फे करण्यात आलं. तर हेच डॉक्टर राम लाडे आज आपल्या भेटीला आले आहेत. सर, आकाशवाणी सांगलीच्या कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद मॅडम.
सर, मुलाखतीला सुरुवात करण्यापूर्वी आपण जे कोरोनामध्ये काम केलं किंवा जी काही समाजसेवा केली त्याबद्दल थोडक्यात सांगा.
नक्कीच. खरं म्हणजे बामणोलीसारख्या छोट्याशा गावामध्ये आमचं विवेकानंद वैद्यक प्रतिष्ठान नावाची सामाजिक संस्था आहे. बारा जानेवारी दोन हजार एकला संस्थेची स्थापना झाली आहे, विवेकानंद जयंतीच्या दिवशी. अकरा जणांचं आमचं ट्रस्टी मंडळ आहे आणि अकरा जण सल्लागार मंडळात आहेत. सध्या आमच्या संस्थेचे पंचवीस प्रकल्प सांगली जिल्ह्यातल्या दीडशेहून अधिक गावामध्ये चालतात. त्यातमध्ये तीन हॉस्पिटल संस्था चालवते. एक हॉस्पिटल बामणोली नावाचं जे गाव आहे कुपवाडच्या शेजारी सांगलीच्या जवळ, तिथे शंभर बेडचं आमचं विवेकानंद हॉस्पिटल आहे. ते मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. तिथे फक्त कार्डियाक कॅथलॅब सोडून सगळी डिपार्टमेंट, म्हणजे उदाहरणार्थ मेडिसिन, बालरोग, अस्थिरोग, gynaec, E N T, surgery, onco surgery, nephrology, urology, plastic surgery, मेंदूच्या शस्त्रक्रिया, आयसीयू आहे, एनआयसीयू आहे, तीन ऑपरेशन थिएटर आहेत, डोळ्याचा विभाग, असे सगळे विभाग आमच्या रुग्णालयामध्ये आहेत. अजून दोन हॉस्पिटल आहेत. त्यातलं एक हॉस्पिटल आहे मिरजेच्या किल्ला भागामध्ये, ते वीस बेडचं हॉस्पिटल आहे, ते पार्थ हॉस्पिटल या नावाने चालतं. आणि दुसरं हॉस्पिटल आहे सांगलीमध्ये ककून हॉटेलच्या जवळ विवेकानंद हॉस्पिटल. असे तीन हॉस्पिटल आमच्या संस्थेकडून अतिशय कमी दरामध्ये लोकांवर उपचार वेगवेगळ्या योजनेमार्फत आणि सगळ्या वैद्यकीय लोकांच्या साहाय्याने केले जातात. या तिन्ही हॉस्पिटलमध्ये अतिशय तज्ज्ञ डॉक्टर्स काम करतात. जवळजवळ पन्नास साठ डॉक्टर्स, तज्ज्ञ डॉक्टर्स या तिन्ही हॉस्पिटलमध्ये काम करतात. आणि नर्सिंग स्टाफ जवळजवळ सत्तर ऐंशी नर्सिंग स्टाफ जो तज्ज्ञ आहे तो काम करतो. आणि सगळी इक्विपमेंट आमच्या या तिन्ही हॉस्पिटलमध्ये आहेत. अशा तीन हॉस्पिटलच्या माध्यमातून संस्थेमार्फत वैद्यकीय सेवा केली जाते. आमचा जो दुसरा प्रकल्प आहे तो फिरता दवाखाना असा प्रकल्प आहे. दोन फिरते दवाखाने संस्थेचे आहेत. हे फिरते दवाखाने दोन हजार बारा पासून सुरू झालेले आहेत. याचा उपयोग कशासाठी नेमका होतो, तर ज्या गावामध्ये किंवा वाडी वस्तीवर डॉक्टर्स नाहीत किंवा उपचाराची तिथे वानवा आहे, अशा ठिकाणी हे फिरते दवाखाने आमचे चालू आहेत. त्यातला एक फिरता दवाखाना चालतो तो अठरा गावांमध्ये जातो. प्रत्येक आठवड्याला एका गावामध्ये एकदा असा हा फिरता दवाखाना जातो. आणि दुसरा जो फिरता दवाखाना आहे त्या अठरा स्लम एरिया सांगली, मिरज, कुपवाडमधल्या किंवा ज्याला आपण झोपडपट्टी किंवा सेवा वस्ती असं म्हणतो, अशा अठरा वस्त्यांमध्ये आमचा दुसरा फिरता दवाखाना जातो. या फिरत्या दवाखान्यामध्ये एक डॉक्टर असते, नर्सिंग स्टाफ असतो आणि एक ड्रायव्हर, असं तिघांचं युनिट असतं. आणि सगळ्या प्रकारची औषधं या फिरत्या दवाखान्यांमार्फत मोफत लोकांना दिली जातात. आमचा जो तिसरा प्रकल्प आहे तो एज्युकेशनचा आहे. त्याच्यामध्ये नर्सिंग कॉलेजमध्ये A N M, G N M, nursing care, I C U technician आणि ओ टी टेक्निशियन असे एकूण पाच कोर्सेस चालतात. सध्या जवळजवळ पाच कोर्सेसचे तीनशेहून अधिक विद्यार्थी आमच्या संस्थेमध्ये शिकत आहेत. चौथा जो आमचा प्रकल्प चालतो तो संजीवन लिंक वर्कर प्रकल्प म्हणून चालतो. आजही आपल्याला कल्पना आहे की दोन हजारच्या आसपास किंवा नव्वदच्या दशकामध्ये जगभर एच आय व्हीचे पेशंट खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले होते आणि सांगलीमध्ये पण जवळजवळ महाराष्ट्रातलं दोन नंबरला एच आय व्ही रुग्ण सापडत होते. आजही सांगली जिल्ह्यामध्ये जवळजवळ तेरा चौदा हजार patient P L H I V आहेत, म्हणजे ज्या पेशंटला एच आय व्हीची लागण झालेली आहे असे तेरा चौदा हजार पेशंट आजही सांगली जिल्ह्यामध्ये आहेत. तर या पेशंटला नियमित ए आर टीची ट्रीटमेंट सुरू असते. शिवाय त्यांची वेगवेगळ्या त्यांना शासनाच्या स्कीम्स उपलब्ध करून देणं, त्यांची काळजी घेणं, हे पेशंट नियमित ए आर टी घेत आहेत की नाही बघणं आणि या संदर्भात काही लोकांचं पुन्हा टेस्टिंग करणं, अशा प्रकारचा हा संजीवन लिंक वर्कर स्कीम सांगली जिल्ह्यातल्या शंभर गावामध्ये चालते. आमचा जो पाचवा प्रकल्प आहे तो अनाथ मुलं जी आहेत, आई वडील नसलेली मुलं असतात आणि ते अतिशय गरिबीत असतात, कोणत्या तरी नातेवाईकांकडे ती राहतात. समजा त्यांना मदत नाही केली तर ज्यांचं शिक्षण अर्धवट राहू शकतं अशा अनाथ मुलांसाठी आमच्या संस्थेकडनं त्या विद्यार्थ्यांना दत्तक घेतलं जातं. ती विद्यार्थी पालकत्व योजना आहे. सध्या आमच्या संस्थेमध्ये जवळजवळ ब्याण्णव विद्यार्थी असे आई वडील नसलेले शिकतायत. संस्था त्यांचं पूर्ण शिक्षण करते. आत्तापर्यंत संस्थेच्या या योजनेमधून साडेचारशेहून अधिक विद्यार्थी योजनेचा लाभ घेतलेत, पास झालेत, शिक्षण पूर्ण केले त्यांनी आणि स्वतः नोकरी करतायत आणि स्वतःच्या पायावर उभारलेले आहेत आणि स्वतःचं आयुष्य अतिशय उत्तमरित्या ते व्यतीत करतायत. सहावा प्रकल्प आहे आमचा अन्नपूर्णा प्रकल्प आहे. आमच्या हॉस्पिटलमध्ये कुपवाडच्या जवळजवळ दोन तीन जिल्ह्यातले पेशंट येत असतात, विशेषतः ग्रामीण भागातनं येतात, ऑपरेशनसाठी येतात. आठ आठ दिवस पंधरा दिवस त्यांना तिथं राहायला लागतं आणि खूप वेळा त्यांना जेवणाची वानवा होते. तर अशा पेशंट आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी आम्ही मोफत जेवण त्यांना देतो. त्याच्यासाठी आम्हाला जैन म्हणून राजधानी ॲल्युमिनियम नावाची कंपनी आहे, ते जैन साहेब आम्हाला पूर्णपणे त्याचा जो धान्य आहे ते आम्हाला पुरवठा करतात. सातवा प्रकल्प आहे तो आमचा जो आपण बेडरिडन पेशंट असतात किंवा घरी पेशंट जे असतात त्यांच्यासाठी जे मेडिकल इक्विपमेंट लागतात, म्हणजे उदाहरणार्थ ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर लागतं, बेड लागतात, बेडपॅन लागतात, वॉकर लागतात, जे वैद्यकीय उपकरणं आहेत ती आम्ही त्यांना अशीच मोफत वापरायला देतो.
हम्म. हम्म.
हा आमचा सातवा प्रकल्प आहे. याच्याशिवाय आमच्या संस्थेचे बचत गट आहेत, महिलांमध्ये काम आहे, परराज्यातल्या कामगारांसाठी काम आहे आणि पिण्याच्या पाण्याची एक योजना संस्थेमार्फत चालते. अशा प्रकारचे जवळजवळ छोटे मोठे असे चोवीस पंचवीस उपक्रम संस्थेचे चालतात. जवळजवळ दोनशेच्या आसपास आमच्या संस्थेचा एकूण स्टाफ आहे आणि हे पंचवीस उपक्रम त्यांच्या साह्याने सांगली जिल्ह्यातल्या दीडशे गावांमध्ये चालतात.
हम्म.
दरवर्षी आम्ही जवळजवळ दहा ते पंधरा लाख लोकांपर्यंत या ना त्या कारणाने या सगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून पोहोचत असतो.
अच्छा सर, एवढी मोठी संस्था आहे आणि कोरोनाच्या काळात तुम्ही केलेली मदत किंवा तुम्ही जे काही उपक्रम चालवले, जसं की हॉस्पिटल किंवा निःशुल्क किंवा अगदी नाममात्र दरात उपचार पद्धती केली किंवा अगदी शिस्तबद्ध जो कोरोनाच्या काळातला तुमचा जो व्यवहार होता, तर त्याबद्दल काय सांगाल?
आपण मगाशी जसं म्हटलं तसं आपल्या भारतामध्ये कोविड नाईन्टीन आला जगभरात आणि आपल्याकडे साधारण दोन हजार वीसला तो आला. सांगलीतला पहिला पेशंट मला वाटतं एप्रिल दोन हजार वीस मध्ये आपल्याकडे सापडला आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात हळूहळू कोविडची लागण सुरू झाली. जुलै ऑगस्टमध्ये दोन हजार वीसच्या मोठ्या प्रमाणात सांगलीत रुग्ण सापडले आणि एक एक हॉस्पिटल भरायला लागली. पण पहिल्या सिव्हिल हॉस्पिटल भरल्यानंतर खाजगी हॉस्पिटल कोणीच पुढे येत नव्हती उपचार करण्यासाठी किंवा ट्रीटमेंट करण्यासाठी, कारण सगळ्या डॉक्टरांना, तिथल्या नर्सिंग स्टाफला, तिथल्या बाकीच्या मॅनेजमेंटला अशी भीती होती की आम्हालाच कोविड झाला तर काय आणि आम्हालाच आमच्या जीवाला काही धोका झाला तर काय, अशी मोठ्या प्रमाणात अडचण समोर सगळ्यांना येत होती आणि त्यामुळं कोणीच पुढे येत नव्हतं.
हो.
पण पहिल्या टप्प्यामध्ये जी आठ खाजगी हॉस्पिटल यामध्ये डेडिकेटेड कोविड हॉस्पिटल म्हणून डब्ल्यू एच ओ आणि जिल्हाधिकारी महोदयांनी निवडली, तर त्याच्यामध्ये आमचं विवेकानंद रुग्णालय होतं आणि त्यातलं डेडिकेटेड कोविड हॉस्पिटल म्हणून आमचं हॉस्पिटल निवडलं, कारण आमच्याकडे I C you setup, मेडिसिनचा setup, critical केअरचा setup असा सगळा सेटअप होता. आणि त्याच्यामुळं आम्ही पहिल्या वेव्हपासून एकतर आमचं हॉस्पिटल डेडिकेटेड कोविड हॉस्पिटल होतं. सांगलीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मदतीनं एक आम्ही ट्रिपल सी म्हणजे कोरोना केअर सेंटर पण एक सुरू केलेलं होतं शंभर बेडचं. शिवाय आम्ही तिथल्या जे परराज्यातले लोक आलेले होते अशा अडीच हजार कुटुंबांना शिधा एक महिन्याचा आमच्या संस्थेमार्फत पुरवलेला गेला होता. आणि पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला माहित आहे की जी कोविशिल्ड लस आली तर त्या लसीचे दहा हजार डोस मोफत आमच्या विवेकानंद हॉस्पिटलकडनं वेगवेगळ्या लोकांना दिले गेले. अशी तीन चार महत्वाची कामं आम्ही कोरोनामध्ये केली. आपल्याला कल्पना असेल किंवा नसेल मला माहीत नाहीये, पण जवळजवळ सोळाशेहून अधिक पेशंट दोन्ही लाटांमध्ये, पहिली आणि दुसऱ्या वेव्हमध्ये विवेकानंद हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. महाराष्ट्रातल्या आठ जिल्ह्यातले आणि कर्नाटकातल्या पाच जिल्ह्याचे जिल्ह्यातील असं जवळजवळ तेरा जिल्ह्यातले पेशंट आमच्या विवेकानंद रुग्णालयामध्ये दोन्ही लाटांमध्ये ॲडमिट झाले आणि पंधरा हजाराहून अधिक कोविड पेशंट पॉझिटिव्ह पेशंटला ओपीडी बेसवर आमच्या विवेकानंद हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांनी मोफत उपचार केले. आणि तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की मोठी मोठी हॉस्पिटल्स आपल्या सांगली मिरज भागामध्ये आहेत, पण त्यातलं जास्त चांगलं काम केलं कोरोनामध्ये म्हणून आमच्या हॉस्पिटलला आदरणीय पालकमंत्री जयंतराव पाटील साहेब होते तेव्हा आणि कलेक्टर चौधरी सर होते, डॉक्टर चौधरी यांच्या हस्ते उत्तम काम केल्याबद्दल आणि महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेचा जास्तीत जास्त लोकांना लाभ दिल्याबद्दल आमच्या हॉस्पिटलला गौरवण्यात पण आलं. एकमेव हॉस्पिटलला असं पारितोषिक या जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मिळालं.
सर, आपण आता कोरोना आणि त्यासंबंधीची त्यावेळची असणारी स्थिती याबद्दल बोलतोय, पण आजच्या घडीला ज्यांना कोरोना होऊन गेलेत त्यांना कोरोनाचे दुष्परिणाम काही जाणवतात का किंवा जाणवू शकतात का?
हा, खरं तर म्हणजे आपल्याला कल्पना आहे की अलीकडे थोडे हार्ट अटॅकचे पेशंट वाढलेले आहेत किंवा ब्रेन स्ट्रोकचे पण पेशंट वाढलेले आहेत. असा एक गैरसमज कदाचित असावा की पोस्ट कोविड कोरोनाचे दुष्परिणाम म्हणून हे वाढले की काय, अशी सगळ्यांना शंका आहे. शिवाय ज्या लसी आहेत त्याचं पण शंका येते, पण कदाचित त्या आपण जसं मगाशी म्हणाला की वादळ येऊन गेल्यानंतर जी पडझड होते तसे शरीरावर नक्की दुष्परिणाम झालेले आहेत. काहींना त्यानंतर डायबिटीस डिटेक्ट झालाय, मधुमेह डिटेक्ट झालाय, काहींना हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. आपल्याला असं पण कधी कधी आपण ऐकतो की पंचवीस वर्षाच्या मुलाला हार्ट अटॅक आला आणि तो सडन गेला, पस्तीस वर्षाच्या व्यक्तीला हार्ट अटॅक आला आणि तो गेला. तर त्याचं एक कारण कोरोना आहे की काय असा एक समज आहे. पण कोविडमध्ये एक मात्र होत होतं की रक्त घट्ट होण्याची जी प्रक्रिया होते थ्रोम्बोसिस, तर त्याचं प्रमाण नक्की वाढलेलं होतं.
हम्म, हम्म,
आणि डी डायमर टेस्ट जर लोकांची केली, रक्त घट्ट होण्याची जी प्रक्रिया आहे शरीरातली त्याची टेस्ट केली तर डी डायमर पॉझिटिव्ह यायचं. आणि म्हणून आम्हाला तेव्हा कोरोनामध्ये रक्त पातळ होण्याचं इंजेक्शन देणं ही एक ट्रीटमेंट आम्हाला करायला लागत होती.
हम्म, हम्म.
तर तुम्ही जसा प्रश्न विचारला ते हे नक्की खरी आहे की अनेक लोकांना थोडा दम्यासारखा त्रास झालाय, म्हणजे ज्यांना खूप मोठ्या प्रमाणात कोरोना होऊन गेलाय तर त्यांच्या फुफ्फुसामध्ये जाळी तयार झाली, त्यांना दम लागतो, चालताना दम लागतो, इतर वेळेला खोकल्याचं प्रमाण वाढतं, मध्ये मध्ये लंगचं इन्फेक्शन होतंय.
याचा हे नक्कीच एक दुष्परिणाम म्हणून त्या लोकांना ज्यांना कोरोना होऊन गेलाय त्याचा दुष्परिणाम या लोकांमध्ये नक्कीच आहे.
सर, जसं आत्ता आपल्या बोलण्यात आलं की ब्रेन स्ट्रोक म्हणा किंवा बीपी शुगर आहे किंवा हार्ट अटॅकचं प्रमाण जे वाढलंय, तर कोरोना झालेल्या लोकांना हे आजार होताना काही वेगळे किंवा काय सिम्पटम्स दिसून येतात?
खरं म्हणजे कोरोना झालेल्या लोकांना जे होऊन गेलाय त्यांना असं म्हणायचं आहे ना तुम्हाला, तर त्याच्यामध्ये आता खूप लोकांना एकतर लक्षणं अशी दिसतात की त्यांचं ब्लड प्रेशर वाढतंय, काहींना मधुमेह झालाय असं पण आहे, काहींना ज्यांना कोरोना होऊन गेलेला होता त्यांच्या फुफ्फुसात जाळी झाल्यामुळं, फायब्रोसिस झाल्यामुळं, लंग फायब्रोसिस झाल्यामुळं की त्यांना दम लागतोय, मध्ये मध्ये खोकला, सर्दी असे आजार वारंवार होत आहेत, अशी लक्षणं दिसत आहेत.
हम्म हम्म
तर काही लोकांना रक्त पातळ करण्याच्या ज्या गोळ्या आहेत, म्हणजे जसे आपल्याला माहिती आहे इकोस्प्रिन असेल, क्लोपिडोग्रेल असेल, तर या गोळ्या चालू करण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे हे दुष्परिणाम तर नक्की झालेले आहेत.
सर, ह्यामध्ये कोरोनाच्या दरम्यान ऍडमिट पेशंट जे होते त्यांना विशेषतः रेमडेसिवीर हे इंजेक्शन दिलं जायचं, तर आता असं बोललं जातं की रेमडेसिवीरमुळे मला पाईल्सचा त्रास होतो किंवा रेमडेसिवीरमुळे बीपी शुगर पाठीमागं लागले, रेमडेसिवीरमुळे आणखीन काही त्रास होतोय, शरीरात उष्णता वाढते किंवा बाकीचे काही त्रास मला रेमडेसिवीरमुळे होतात, असा एक समज लोकांमध्ये वाढताना किंवा ह्यांच्या बोलण्यातून येताना दिसतोय, तर ह्याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे रेमडेसिवीर काही डिसिजेसमध्ये कॉन्ट्राइंडिकेटेड होतं. उदाहरणार्थ एखाद्याचं किडनी फेल्युअर असेल, त्याच्या रक्त तपासलं आणि त्याचा युरिया क्रिएटिनिन जर वाढलेलं असेल तर त्याच्यामध्ये रेमडेसिवीर देत नव्हतो आपण.
हम्म.
म्हणजे किडनीच्या पेशंटला ते कॉन्ट्राइंडिकेट होतं तर किंवा त्याच्यामुळे किडनीला थोडी इंजुरी व्हायची शक्यता होती, आपण देत नव्हतो ते.
अच्छा.
पण रेमडेसिवीरमुळे पुढचे इफेक्ट, साईड इफेक्ट झालेत असं काही दिसत नाही. खरं म्हणजे हा एकूण गैरसमज आहे असं नक्की म्हणायला हरकत नाही.
हम्म.
त्यामुळे तसे रेमडेसिवीरचे साईड इफेक्ट फार झालेत असं काही लॉंग टर्म तर नक्की नाही आहेत. तात्पुरते कदाचित झाले असतील, थोडा अशक्तपणा येणं किंवा मळमळ होणं, भूक न लागणं अशी जी लक्षणं त्याच्यामुळं त्या रेमडेसिवीरमुळे नक्की दिसलेले आहेत. पण आताच्या काळामध्ये तसं काही त्याचा दुष्परिणाम फार काही राहिलेला नाही. हे मात्र अगदी प्रूव्ह झालेलं आहे की तसा काही रेमडेसिवीरचा दुष्परिणाम नाही.
सर, याबरोबरच आणि एका विषयाबद्दल बोललं जातं ते म्हणजे लस याविषयी. कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन ह्या दोन लसींमध्ये कंपॅरिझन करून एक लस चांगली आहे आणि दुसऱ्या लसीचे दुष्परिणाम आहेत किंवा दोन्ही लसींचे खूप जास्त दुष्परिणाम आहेत असंही बोललं जातं, तर ह्याविषयी काय सांगाल?
हा, खूप लोकांमध्ये असा पण गैरसमज होता की मी कोविडची लस घेतली आणि मग आम्हाला हार्ट अटॅक यायला लागला किंवा मला डायबिटीज झाला आहे, आम्हाला ब्रेन स्ट्रोक झाला आहे.
असा गैरसमज होता. पण तुम्हाला मला सांगायला आवडेल की काही दिवसापूर्वीच जी I C M R म्हणून भारत सरकारची संस्था आहे, Indian Council for Medical Research, या संस्थेने याबाबतीत खूप सर्वे केला, संशोधन केलं आणि असं लक्षात आलंय की कोविशिल्डचे साईड इफेक्ट नाही आहेत झालेले. त्याच्यामुळं आपण कोविशिल्डला दोष देणं हे मला वाटतं योग्य नाही, कारण तसे काही दुष्परिणाम दिसलेले नाहीत. उलट अर्थी कोविशिल्ड व्हॅक्सिन सगळ्या लोकांना मिळालं, त्यामुळं कोरोनाची लस इत दिल्यामुळं इतकी मोठी जी लाट होती, इतका मोठा आजार होता शंभर वर्षानंतर आलेला, तो आटोक्यात आला. जगावर जी मोठमोठी संकट आली त्यातलं एकोणीसशे पंचेचाळीसच्या आसपास दुसऱ्या महायुद्धाचं मोठं संकट होतं आणि त्या संकटानंतरचं मोठं संकट माझ्या मते हे कोरोनाचं संकट होतं. त्या संकटाला थांबवण्यासाठी या कोरोना व्हॅक्सिन, कोविशिल्ड व्हॅक्सिन असेल, कोवॅक्सिन असेल, यांनी मोठा आपला रोल निभावलेला आहे किंवा खूप मोठी भूमिका त्याच्यात त्यांनी निभावलेली आहे. पण त्याचे मोठ्या प्रमाणात असे काही साईड इफेक्ट्स आहेत असं काही सांगता येत नाही. पण असं होतं की समजा आपण एखादी पेन किलर घेतलं हा किंवा पॅरासिटामॉल घेतली तर एखाद्या पेशंटला काहीतरी थोडं पित्ताचा त्रास होऊ शकतो, मळमळू शकतं, उलटी होऊ शकते, पण सरसकट पॅरासिटामॉलचा सगळ्यांना त्रास होतो असं होत नाही. आपण एखादा पदार्थ खाल्ल्यावर पण होऊ शकतं की मी डाळी आळूची वडी खाल्ली तर मला अलर्जी होते, पण तुम्हाला नाही होत. म्हणजे सरसकट एकाच औषधाचा दुष्परिणाम सगळ्यावर होतो असं दिसत नाही. तसंच या लसींचं पण आहे. असं तर काही संशोधनात काही आढळत नाही की याचे दुष्परिणाम मोठ्या प्रमाणात झालेले आहेत.
श्रोतेहो, कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आत्ताच आपण कोरोना नंतरचे आजार याविषयी डॉक्टर राम लाडे यांची ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली. या मुलाखतीचं पुन्हा प्रसारण आपण ऐकू शकाल आज संध्याकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी आकाशवाणीच्या सांगली केंद्रावर. याच मुलाखतीचा दुसरा भाग आपण ऐकणार आहोत पुढच्या कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात. आजच्या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे, तेव्हा या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांच्यासोबत मला ऐश्वर्या पटवर्धनला निरोप द्या. नमस्कार.